ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोज बुधवारला सकाळी 11 वाजता दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार या ठिकाणी सरपंच ग्रामपंचायत मुंडीपार प्रेमलता नरेश राऊत यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सचिव ग्रामपंचायत मुंडीपार अरविंद साखरे, तसेच उपसरपंच भाऊलाल कटरे, माजी उपसरपंच तथा वर्तमान ग्रामपंचायत सदस्य जावेद खान, ग्रामपंचायत सदस्य दिनेश दीक्षित, चंद्रशेखर शहारे, चुन्नीलाल चाचेरे, श्यामकला खंडवाये, सरिता सुरजोसे, माधुरी चौधरी, भूमेश्वरी पारधी, आम्रपाली राऊत, संगीता सरजारे, त्याचप्रमाणे लिपिक सुनील वाघाडे, संगणक परिचालक रोहित पांडे, ग्रामपंचायत परिचर अजय नेवारे, पाणीपुरवठा कर्मचारी रवी गमधरे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.